फक्त छोट्या मुलांनीच खावे, फक्त महिलांनीच खावे असं काही नाही. असे हे लाडू आपण बनवत आहोत. फक्त थंडीतच खाल्ले पाहिजेत, फक्त पावसाळ्यातच खाल्ले पाहिजेत असं काही नाही. ते एरवीसुद्धा संध्याकाळच्या खाण्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी हे सुकामेव्याचे लाडू आपण बनवत आहोत. आणि बेकरी प्रॉडक्ट खा आपण बारा महिने खातो, त्यापेक्षा हे लाडू बनवले तर आपल्या शरीराला भरपूर पौष्टिकता, हाडांना बळकटी मिळणार आहे. तर चला तर मग लगेच बघूया आपण. इथे मी दोनशे ग्रॅम अक्रोड घेतले आहेत. अक्रोड एकदम चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, कारण शेंगदाणा जसा खऊट आंबट निघतो तसा एखादा अक्रोडसुद्धा खराब असतो, त्यामुळे अक्रोड नेहमी चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहेत. तसंच आपण सर्व सुकामेवा चांगलाच घ्यायचा आहे. दोनशे ग्रॅम अक्रोड घेतले आहेत, शंभर ग्रॅम बदाम आणि पन्नास ग्रॅम काजू घेतले आहेत. आणि हे तिन्ही जिन्नस मी अशी भरड करून घेतली आहे. तुम्ही खलबत्त्यात ठेचून किंवा मिक्सरला कसंही करून घेऊ शकता, पण मी अशी थोडी शेंगदाण्याचं जाडसर कूट असतं त्याप्रमाणे मी ही काजू, बदाम आणि अक्रोडाची भरड करून घेतली आहे. तर यासाठी तीनशे ग्रॅम मी खजूर वापरलेला आहे, एक वाटी सुकं खोबरं किसलेलं आणि शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे. तर पॅनमध्ये आता आपण तूप टाकून घ्यायचं आहे. या लाडूसाठी आपण साजूक तूपच वापरायचं आहे. आपण असं पण सुकामेवा लाडू बनवतो तेव्हा साजूक तुपाचा वापर करतो, पण आपण याची पौष्टिकता आणि याचा सुवास, टेस्ट चांगली लागावी म्हणून चांगल्या तुपाचा, साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. तर तूप दोन चमचेच टाकलं आहे. तूपसुद्धा आपण या लाडूला खूप कमी वापरणार आहोत. कुठेही साखरेचा पाक, गूळ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ याचा वापर न करता आपण हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे sugerfree लाडू आहेत. तुपामध्ये डिंक टाकला की असा कुरमुऱ्यासारखा कुरकुरीत एकदम हलका होईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. डिंकामुळे लाडूची पौष्टिकता तर वाढतेच आणि चवीला सुद्धा छान लागतात. अशा पद्धतीने पावभाजी स्मॅशरने आपण हा चुरून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे किंवा हाताने वाटीने सुद्धा करू शकता. मिक्सरमध्ये टाकून आपण फिरवला तर मिक्सर गरम होतो आणि मग डिंक सगळ्या भांड्याला चिकटतो, म्हणून मग आपण असा चुरून घ्यायचा आहे, स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप राहिले, त्यामध्ये मी आता सुरुवातीला बदामाची भरड छान भाजून घेते. भाजायची म्हणजे खूप आपल्याला लाल किंवा त्याचा खूप डार्क रंग करायचा नाही आहे, तर थोडासा हलका रंग बदलेपर्यंत आपण काजू, बदाम आणि अक्रोड भाजून घेणार आहोत. हे लाडू अगदी कमी तुपात तयार होतात, त्यामुळे खूप तेलकटसुद्धा असे नाहीत की ज्यांना तेलाचं खायचं नाही, तुपाचं खायचं नाही अशी लोकंसुद्धा खाऊ शकतात. अगदी दोन दोन चमचे तुपाचा आपण वापर केलेला आहे. अगदी अर्धी वाटी तुपातच आपले हे सर्व लाडू तयार होतात. बदाम काढून घेतलेत मी आणि आता काजू टाकलेले आहेत. काजूसुद्धा हलकेसे आपल्याला गरम करायचे आहे. अगदी अर्धा अर्धा चमचा तूप आपण वापरलेला आहे.
सुरुवातीला डिंक तळून घेण्यासाठीच आपल्याला थोडंसं दोन तीन चमचे तूप लागलेलं आहे. यामध्येच आता आपण अक्रोडची भरड आहे तीसुद्धा टाकून घ्यायची आहे. याशिवाय सुद्धा तुम्हाला कोणता सुकामेवा याच्यामध्ये टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. हे दोन्हीसुद्धा हलक्या बदामी रंगावर आपण एकसारखा रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्येच सुकं खोबरं जे किसलेलं आहे ते टाकून आपण गरम करून घ्यायचं आहे. आपण करंजीला कसं हलकंसं चुरलं जाईल असं आपण खोबरं भाजतो तसंच आपण हे भाजून घ्यायचं आहे. हे दोन्ही जिन्नस गरम आहेत, त्यामध्येच आपण सुकं खोबरं टाकून एक दोन मिनिट आपण हे गरम करून घ्यायचं आहे. सर्व सुकामेवा आपला भाजून झालेला आहे. अक्रोड आपण आधी टाकले होते, त्यानंतर खोबरं टाकलं आहे. बदाम आपण आधीच बाजूला काढून घेतले आहेत. हे चारही जिन्नस आपण आता एकत्र करून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा तूप आपण ठेवायचा आहे आणि त्यामध्ये खजूरच्या बिया काढून मी सुरीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. म्हणजे आपण जेव्हा गरम करतो तेव्हा असा छान त्याचा मऊ गोळा तयार होतो, अगदी शिऱ्यासारखी खजूर मऊ होते आणि आपल्याला लाडू बनवायला त्रास होत नाही. अगदी व्यवस्थित खजूर त्यामध्ये मिक्स होते आणि आपल्याला कुठेही गूळ, साखर, पाक काही करायचं नसल्यामुळे ही खजूर सुक्या मेव्यामध्ये छान मिक्स होते आणि लाडू पटापट वळले जातात. तुम्ही पाहता इथे मस्त खजूर अशी मऊ झालेली आहे. सर्व सुकामेवा एकत्रित करून ठेवलेला आहे. त्यामध्ये आता वेलची जायफळची फोड टाकली आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं मी याला झाकण ठेवून देते. आणि आता आपण गरम करून घेतलेली खजूर आहे ती आपण याच्यामध्ये टाकून लाडू वळायचे आहेत. सुरुवातीला मी सर्व खजूर नाही टाकली, थोडी शिल्लक ठेवली आहे, कारण सुकामेव्याला खजूर चिटकते आणि लाडू आपल्याला मग त्याच्यामध्ये बनवायचे आहे. तर खजूर जास्त झाली तर लाडू चिकट होतील, म्हणून मग थोडी थोडी टाकत आपण ही खजूर त्याच्यामध्ये मिसळायची आहे. गरज पडेल तशी गरम केलेली खजूर थोडी थोडी यामध्ये मिक्स करायची आहे. जर लाडू वळला जात नसेल तरच अजून थोडीशी खजूर गरम करून बारीक करून टाकायची, नाहीतर एवढ्या प्रमाणात अगदी छान लाडू होतात. तुम्ही पाहताय इथे पटापट लाडू तयार होत आहेत.
काही खूप मेहनत करावी लागत नाही हे लाडू आपल्याला वळण्यासाठी. तीनशे ग्रॅम खजूर अगदी बरोबर झालेली आहे आणि पटापट असे लाडू तयार होतात. आणि हे लाडू अगदी महिना दीड महिना छान टिकतात, पण आपल्याकडे तेवढे ते शिल्लक राहणारच नाहीत, इतके छान होतात. लहान मुलं कोणीही खाऊ शकतो, sugerfree आहेत, शुगर असणारे सुद्धा खाऊ शकतात. हाडांना बळकटी देणारे, प्रथिनांनी भरपूर असे हे लाडू तुम्ही जरूर बनवा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा अशा रेसिपी पाहण्यासाठी, आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करा. असा मौसूद असा हा लाडू तयार होतो, जरूर करून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.